महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्र हे पुरोगामी आणि देशाला दिशा देणारं राज्य समजलं जातं. संतांनी आणि समाज सुधारकांनी दिलेल्या मानवतेच्या आणि विवेकी विचारसरणीच्या जोरावर महाराष्ट्राने देशात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. पण अलीकडच्या काळातल्या काही घटना पाहता महाराष्ट्राच्या या प्रतिमेला डागाळलं जात आहे का असंच वाटतं. भोंदूगिरीमुळे एक अख्खं कुटुंब संपल्याची घटना काही दिवसांपूर्वी समोर आली होती. त्यात आता आणखी धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. भोंदूबाबा बायको आणि मुली संदर्भातल्या काही गोष्टींवरून ब्लॅकमेल करत असल्यामुळं त्रासून एका व्यक्तीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात महाराष्ट्र दिनमानच्या या स्पेशल व्हिडिओतून माझ्या म्हणजे राहुल सोडोलीकर सोबत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वाळसा वडाळा गावातील ज्ञानेश्वर भिका आहेर या तीस वर्षीय विवाहित व्यक्तीने लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वीच समोर आली होती. या घटनेनंतर आत्महत्या करणाऱ्या आहेर यांच्या पत्नी अंजना ज्ञानेश्वर आहेर यांनी भोकरदन पोलीस ठाण्यात एक फिर्याद दाखल केली आणि भोंदूबाबाच्या त्रासाला कंटाळून आपल्या पतीनं आत्महत्या केल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटलं. या फिर्यादीवरून भोकरदन पोलिसांनी भोंदूबाबाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी बुलढाणा जिल्ह्यातील मोजे गुम्मी गावातून ताब्यात घेतलं. हे संपूर्ण प्रकरण घडलं कसं, म्हणजे या भोंदूबाबाची आणि आहेर कुटुंबाची ओळख कशी झाली? ज्ञानेश्वर भिका आहेर आपली पत्नी अंजना ज्ञानेश्वर आहेर आणि आपल्या मुलीला घेऊन बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव धाड या ठिकाणी दर्शनासाठी गेले असताना आरोपी भोंदूबाबा याच्याशी त्यांची ओळख झाली. या ओळखीतून भोंदूबाबा यांनी मोबाईल नंबर आणि गावचा पत्ता घेतला. कहर म्हणजे या बुवाने काही दिवसानंतर अंजना ज्ञानेश्वर आहेर यांना फोन करून आणि चिठ्ठी पाठवून त्रास द्यायला सुरुवात केली. वारंवार ज्ञानेश्वर यांना फोन करून आणि चिठ्ठ्या पाठवून तुझी मुलगी ईश्वरी ही माझीच आहे, ईश्वरी मला पाहिजे, नाहीतर मी तुमच्यावर पाच ते दहा लाखांचा मानहानीचा दावा दाखल करेन असं म्हणत त्याने त्रास द्यायला सुरुवात केली. ज्ञानेश्वर या प्रकाराने अत्यंत त्रासले होते. शेवटी बदनामीला कंटाळून ज्ञानेश्वर यांनी टोकाचं पाऊल उचललं आणि त्रासाला कंटाळून ज्ञानेश्वर यांनी आत्महत्या केल्याचं उघड झालं. या प्रकरणी आणखी तपास केला असता पोलिसांनी धक्कादायक गोष्टी समोर आणल्या. आरोपी भोंदूबाबा गणेश दामोदर लोखंडे याला गुप्तधनासाठी नरबळी देण्यासाठी पायाळू मुलगी हवी होती आणि त्यासाठी त्यांना ईश्वरीची मागणी केली होती. पती पत्नीने नकार दिल्यानंतर या बाबाने एक वकिलामार्फत पती पत्नीला सहा लाखांची नोटीस बजावली होती. हे विशेष. या भोंदूबाबाने नरबळीसाठी खड्डा खणून ठेवल्याची धक्कादायक बाब पोलीस चौकशीत समोर आली आणि याच अघोरी प्रकारासाठी तो आहेर कुटुंबाला त्रास देत होता. भोकरदन पोलिसांनी नरबळी देण्यासाठी मुलीची मागणी करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आरोपी भोंदूबाबाला म्हणजेच गणेश दामोदर लोखंडे याला गुन्हा दाखल करून अटक केली. या प्रकरणी बाबासोबत आणखी कोण आहे का याचाही तपास पोलीस अधिकाऱ्यांकडून केला जात आहे. या घटनेनं जालना जिल्ह्यासह महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली असून भोकरदन पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. मुळात अशा घटना आजच्या काळात घडणं हेच दुर्दैव आहे. भोंदूबाबाच्या अघोरी हट्टापायी कुटुंब उद्ध्वस्त झालं, याला जबाबदार कोण? वरवर पाहता तो भोंदूबाबा गुन्हेगार आहेच, पण महाराष्ट्र आजही अशा गोष्टींना बळी पडतो, याला जबाबदार कोण?
प्रश्नापेक्षा उत्तर कठीण आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धेतला फरक समजून सांगताना याच महाराष्ट्रात नरेंद्र दाभोळकरांना आपला जीव गमवावा लागला. जादूटोणा विरोधी कायदा करा असं महाराष्ट्राला सांगावं लागलं. समाजाला जागा करण्यासाठी एका सुधारकाला गोळ्या घालणारे गुन्हेगार आणि त्यांचे सूत्रधार याच महाराष्ट्रातले आहेत. महाराष्ट्र हा गाडगेबाबांचा आहे, महाराष्ट्र हा तुकाराम महाराजांचा आहे, एकनाथ महाराजांचा आहे. अंधश्रद्धेला पायदळी तुडवणारे हे राज्य आता अशा घटनांनी चर्चेत यावं हे दुर्दैव आहे. महाराष्ट्राचा पुरोगामी चेहरा दुर्दैवानं अलीकडे पुसट होत चाललेला आहे. दारिद्र्य आणि अज्ञान हे आत्मनाशाचं कारण आहे असं सांगणारे महात्मा फुले आज आपल्याला आत्मसात करावे लागतील. बुवा बाबांच्या नादी लागून कुटुंब बर्बाद होत असेल तर असली श्रद्धा काय कामाची? अंधश्रद्धेवर प्रहार करताना तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, काय काशी करीती गंगा भीतरी चांगा नाही तो, असा प्रश्न विचारणारे तुकोबा आजच्या काळातही आपल्याला समजणार नसतील तर मग आपण कुठं चाललोय याचा विचार करायला हवा. विवेकवादी समाजाची निर्मिती करण्यासाठी संतांच्या महापुरुषांच्या पिढ्या आपली हयात खर्च करून गेल्या, पण आम्हाला अजूनही ते समजलंच नाही. जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग सांगून मी या व्हिडिओचा शेवट करतो. ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगी लावून या राख, डोळे झाकुनी करती पाप, दाऊनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगो किती जळो तयांची संगती. भोंदू बाबा आणि बुवांची संगती जळायला हवी आणि ज्ञानाची भक्तीची वाट उजळायला हवी आणि हे आपल्यालाच समाज म्हणून करायला हवे. धन्यवाद.